सोशल मीडियावरती सातत्याने विविध प्रकारचे व्हिडिओ viral होत असतात. हल्ली बसल्या जागी संपूर्ण जगाची माहिती आपल्याला सोशल मीडियामुळे मिळत असते. सध्या पावसाळा सुरू आहे. या दिवसात अनेक ठिकाणी पूर येतो, पाणी साठतो आणि पाणी साठल्यामुळे अनेक समस्यांना तोंड देखील द्यावं लागत असतं. या संदर्भातील विविध व्हिडिओ मोठ्या प्रमाणात viral देखील होताना आपण पाहिले असतील. काही दिवसापूर्वी झालेल्या पावसात राज्यातील बऱ्याच ठिकाणी पाणी साठले होते, तर काही ठिकाणी पाण्यामुळे लोक वाहून देखील गेले होते. अनेकदा माणसाप्रमाणे प्राण्यांना देखील पावसाळ्यात अनेक अडचणींना सामना करावा लागत असतो. पुराच्या पाण्यात अडकलेल्या प्राण्यांना बाहेर काढण्यासाठी खूप शर्तीचे प्रयत्न देखील केले जातात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये एक गाय वाहून जाताना दिसत आहे. काही दिवसापासून देशातील बऱ्याच राज्यामध्ये मुसळधार पाऊस धो धो असा पडतोय. या पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साठणे, पूर येणे आणि नैसर्गिक समस्या उद्भवू लागलेत. या दिवसात सोशल मीडियावर जंगलातील प्राण्यांचे विविध प्रकारचे व्हिडिओ वन अधिकारी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर करीत असतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये NDRFचे पथक पाण्यात वाहून जाणाऱ्या गायीला वाचवताना दिसत आहे. तुम्ही या viral व्हिडिओमध्ये पाहू शकताय, या पाण्यात एक गाय वाहून जाताना तुम्हाला पाहायला मिळते. यावेळी NDRFचे पथक त्या गायीला वाचवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करत आहे. त्यावेळी पाण्याचा वेग देखील खूप वाढलेला आहे. या पथकाने गायीच्या शिंगाला एक दोरी बांधलेली आहे. तिला बाहेर काढण्यासाठी तिला ओढण्याचा प्रयत्न करत आहेत. काही वेळात या बचाव पथकाला त्या गायीला सुखरूपरित्या बाहेर काढण्यात यश देखील आलेलं आहे. NDRFचे या कामगिरीनंतर अनेक जण या पथकाचे कौतुक देखील करत आहेत. हा व्हिडिओ केरळमधील वायनाड येथील असल्याचं म्हटलं जात आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या SS sports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा.